चंद्रपूर मध्यवर्ती बँकेच्या परीक्षेमध्ये जालन्यात गोंधळ. जालन्यात चंद्रपूर मध्यवर्ती बँकेच्या परीक्षांमध्ये तांत्रिक बिघाड. विद्यार्थ्यांची परीक्षा केंद्राबाहेर जोरदार घोषणाबाजी. फेरपरीक्षा घेण्याची विद्यार्थ्यांची मागणी. जालन्यातील रोहनवाडी परिसरातील एका कॉलेजमधील घटना. जालन्यातील रोहनवाडी परिसरातील धरती जनसेवा प्रतिष्ठान या महाविद्यालयामध्ये आज चंद्रपूर मध्यवर्ती बँकेची परीक्षा होती आणि या परीक्षांमध्ये काही तांत्रिक अडचणी येत असल्यानं विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्राबाहेर गोंधळ घातला. तर ही परीक्षा रद्द करून पुन्हा परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी देखील विद्यार्थ्यांनी केली. दरम्यान आता आज झालेली परीक्षा पुन्हा एकदा 23 डिसेंबर रोजी होणार असल्याची नोटीस प्रशासनानं परीक्षा केंद्रावरील एका फलकावर लावली आहे.
कशाचा पेपर होता आज? तुम्ही कुठून आले? काय नेमका प्रकार परीक्षा केंद्रावरती झालेला आहे?
हा आजची जी एक्झाम आहे ही CDCC bank चंद्रपूरची एक्झाम आहे. आम्ही कोण म्हणजे विद्यार्थी नागपूरवरून आले आहोत, कोणी चंद्रपूर, कोणी वरोरा, कोणी परभणी, इतर जिल्ह्यातून आलेले व्यक्ती आहेत. इथे सगळे विद्यार्थी आहेत. आणि झालं इथे असं आहे की आम्ही जेव्हा 8 वाजता इथे मुलं पेपर द्यायला आले आहेत तर इथे नाही मॅनेजमेंट बरोबर, नाही पोलीस प्रोटेक्शन, काहीच नाही आणि व्हेरीफाय वगैरे कोणी करणारं काही नाही, कोणी चेकिंग करणार नव्हतं. आणि मुलं जेव्हा पेपर द्यायला गेले त्यांचे हेच झाले की त्यांनी 1 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट केलं तर त्याचं उत्तर दिसून पडत आहे त्याला 2 नंबरमध्ये. म्हणजे असा गोंधळ इथे झालेला आहे की तो पेपर संपूर्ण चुकीचा झालेला आहे. म्हणजे फ्रॉड पेपर यांनी काढला, तो पेपर फुटला असं जाहीर समजू येते. आणि हा पेपर जो आहे यांनी आधीपासूनच सिस्टम बरोबर रेडी केलेला आहे, नाही मॅनेजमेंट आम्हाला बरोबर प्रोव्हाइड केलं. आज आम्ही सगळे विद्यार्थी दुरून दुरून आलेलो आहोत. आज हे म्हणून राहिले यांनी फक्त या कागदावर एक लिहिलं आहे की सकाळची पेपर शिफ्ट जी आहे, सकाळची जी शिफ्ट आहे ती रद्द करून 23ला घेण्यात आली. आणि मग थोड्याच वेळाने म्हणतात की सेकंड शिफ्ट पण तुमची रद्द झाली. याच्यात असा सेकंड शिफ्टचा पण उल्लेख नाही आहे. आणि हे हाताने लिहिलं आहे, याच्यावर कंपनीचं बँकेचं कोणतं पण CDCC बँकेचं सिम्बॉल नाही आहे. आमची बँकेला एकच मागणी आहे की बस आमच्या सगळ्यांचा जो आहे, आम्ही एवढ्या सगळे दुरून आलो आहोत, आम्हाला आमचा खर्च कोण करणार? आज 23 पर्यंत आम्ही विद्यार्थी इथे थांबू नाही शकत. आमची बँकेला एकच रिक्वेस्ट आहे, सगळ्या विद्यार्थ्यांची एकच रिक्वेस्ट आहे की आम्हाला आमचा हक्क मिळावा आणि ती एक्झाम तुम्ही उशिरा पोस्टपोन करा, आम्हाला चालेल, पण ती जी आहे टेस्ट जे आहे तुम्ही IBPS ला द्या या TCS कंपनीला द्या, पण अशा कंपनीला, फ्रॉड कंपनीला तुम्ही हा प्रोजेक्ट द्या नका आणि मॅनेजमेंट चांगलं ठेवा. हे असे मॅनेजमेंट नको द्या की ते तुरंत बोर्ड वगैरे हटवून राहिले आहेत, अशा मॅनेजमेंटला नको द्या. कारण आज आमच्यावर असा आला आहे की आम्ही आता जावं कसं, ह्या सगळ्या परिस्थितीचा घोळ इथे निर्माण झालेला आहे.
काय नाव आपलं आणि कुठून आलेलं?
मी नागपूरवरून आलेलो आहे. माझं प्रतीक नाव आहे.